नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती सांगली जिल्हा मातंग समाजाच्या प्रश्नांवर निर्णायक भूमिका घेणार आमदार अमित गोरखे. जयंती महोत्सव समितीच्या वतीनं सांगली येथे सत्कार. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि विधान परिषदेचे विद्यमान सदस्य सन्माननीय आमदार अमित गोरखे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी सांगली जिल्ह्यातील समाजबांधवांशी तसेच जिल्ह्यातील अनेक संस्था, संघटना, पदाधिकारी यांच्याशी त्यांनी चर्चा केली. समाजाचे प्रश्न, अडचणी त्यांनी समजून घेतल्या आणि यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी पुष्करा चौक सांगली येथील अण्णाभाऊंच्या पुतळ्यासंबंधी माहिती घेतली. या विषयाच्या अनुषंगाने माननीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री यांच्याशी आणि संबंधित प्रशासन यंत्रणेशी तातडीनं बोलून प्रश्न मार्गी लावणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर महापालिकेमध्ये बदली कामगारांच्या प्रश्नावर व्यक्तिशः लक्ष घालून तो प्रश्न निकाली काढण्याचं सांगितलं. झारी काम करणाऱ्या समाज बांधवांचा विषय अत्यंत महत्त्वाचा असून त्यासंबंधी योग्य ती आवश्यक भूमिका घेऊ. सांगली जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे जिल्ह्याच्या ठिकाणी यथोचित स्मारकाच्या संदर्भात सुद्धा सकारात्मक चर्चा झाली. एकूणच सांगली जिल्ह्याच्या मातंग समाजाच्या प्रश्न, अडचणी, समस्या जाणून घेऊन हे सर्व योग्य पद्धतीने मार्गी लावण्याचं आश्वासन सन्माननीय आमदार अमित गोरखे यांनी दिलं. सुरुवातीला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी स्वागत केलं. त्याबरोबरच सांगली जिल्ह्यातील मातंग समाजाचे विविध प्रश्न आणि पुष्करा चौकातील डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्यासंबंधीचा इतिहास समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि शांतीनगर व्यायाम मंडळाचे सर्वेसर्वा कबड्डीचे राष्ट्रीय पंच आकाश तिवडे मेजर यांनी सांगितलं. त्यावेळी आमदार अमित गोरखे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची विचार पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी जयंती महोत्सव समितीचे जिल्हा सचिव मिलिंद कांबळे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ वर्ग ड जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने, उपाध्यक्ष विनोद तिवडे, मातंग चेतना परिषदेचे अभिमन्यू भोसले, सचिन केंचे, झाकीरबाई नदाफ, सुब्राव मोहिते, दत्ता काळे, चिंगुताई कसबे, विकास आवळे, राजू मगदूम, सतीश बल्लाळ, दीपक शिंदे, रावजी घाडगे, संजय आवळे, दादासाहेब कांबळे, रवी मोहिते, ज्ञानेश्वर केंगार यांच्यासोबतच मातंग समाजाचे समाजबांधव बहुसंख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.